त्यावेळी मुंबईमध्ये येत आहे, महाराष्ट्रात येत आहे. अहो, पण जे रेकॉर्ड गेली गेली जवळपास दोन वर्ष महाराष्ट्रामध्ये एक अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर आपण विनोदी गोष्ट ऐकतो आहोत की निजामाचं हैदराबादचं रेकॉर्ड हे हैदराबादवरून मुंबईमध्ये येत आहे, महाराष्ट्रात येत आहे. अहो, पण जे रेकॉर्ड कायदेशीरदृष्ट्या नोटिफिकेशन्स काढून निजामाच्या हैदराबाद गव्हर्नमेंटनं नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्नमध्ये त्यावेळेच्या मुंबई सरकारकडं, मुंबई प्रांतिक सरकारकडं हँडओव्हर केलं, नोटिफिकेशन आहेत, जेही दस्तऐवज तुम्हाला दिलेली आहेत, जी तुमच्या ताब्यात आलेली आहेत, ताब्यात आल्याबद्दलची नोटिफिकेशन निघालेली आहेत, आणि मग जाऊन तुम्ही हैदराबादला काय शोधणार आहात? मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की the states organisation act एकोणीसशे छप्पनच्या शहात्तर आणि सत्याहत्तर कलमानुसार land revenue, goods, treasury, police, तुरुंग, न्यायालय हे सगळं रेकॉर्ड हैदराबादच्या निजाम सरकारनं त्यावेळच्या मुंबई प्रांतिक सरकारला सुपूर्त केलेलं आहे. आणि त्यामुळं जुन्या ज्या म्हणी आहेत, काकेत कळसा आणि गावाला वळसा, किंवा आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी, असा हा विनोदी प्रकार होऊ घातलेला आहे. त्यामुळं मी जबाबदारीनं आणि जाहीरपणे तुम्हाला असं सांगतो की यापुढं आम्ही हैदराबादला एक नव्हे पाच निवृत्त न्यायाधीश पाठवले तरी आपल्या हाताला काही लागणार नाही, कारण जे रेकॉर्ड तुम्हाला त्यावेळेला दिलेलं आहे, विधिवत कायदेशीररित्या तुम्ही स्वीकारलेलं आहे, ते तुम्हाला निजाम कुठून देणार? आणि त्यामुळं आमचे शेतकरी जशी काही हैदराबादच्या निजामाची बेगम आपल्या उशाला घेऊन देगलूरच्या किंवा नांदेडच्या आमच्या शेतकऱ्यांचे सात बाराचे उतारे घेऊन बसलेले आहे, असं जर आपण ठरवत असू तर आपण सगळे मूर्खाच्या नंदनवनात राहतो आहोत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अगदी स्पष्ट आहेत मित्र, त्यावेळेचे म्हणजे आजच्या हिशोबानं मराठवाड्याचे जे आठ जिल्हे आहेत, हे रेकॉर्ड आम्हाला काय सांगतं की एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनच्या दरम्यान जे आठ जिल्हे औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, परभणी, नांदेड, बिदर, आजचा लातूर चा काही भाग आणि मूळचा नळदुर्ग जिल्हा तथा उस्मानाबाद जिल्हा, या सर्व जिल्ह्यांचं रेकॉर्ड त्याच वेळेला निजामाने निजाम सरकारनं मुंबई प्रांतिक सरकारला दिलेलं आहे. हे रेकॉर्ड आम्हाला काय सांगतं की एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनच्या दरम्यान जे आठ जिल्हे औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, परभणी, नांदेड, बिदर, आजचा लातूर चा काही भाग आणि मूळचा नळदुर्ग जिल्हा तथा उस्मानाबाद जिल्हा, या सर्व जिल्ह्यांचं रेकॉर्ड त्याच वेळेला निजामाने निजाम सरकारनं मुंबई प्रांतिक सरकारला दिलेला आहे. कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियाच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर पार्ट बी मधलं स्टेट हे निजामाचं स्टेट होतं आणि रिऑर्गनायझेशन ऍक्ट प्रमाणे जी गोष्ट आम्हाला आधीच मिळालेली आहे, जी आम्ही स्वीकारलेली आहे, ती पुन्हा जाऊन शोधण्यामध्ये काय अर्थ आहे? त्यामुळे लोकांच्या नजरेसमोर खरी बाब यावी असं मला वाटतं. याच्यामध्ये मुख्यतः महत्वाची गोष्ट अशी राहील की who is a custodian of government records, कायद्यानुसार कोण? तर अठराशे एक्क्याण्णव साली दी इम्पेरियल रेकॉर्ड्स कीपर या नावाचं पद ब्रिटिशांनी तयार केलेलं होतं आणि रेकॉर्ड कीपर, इम्पेरियल रेकॉर्ड कीपरनं तयार ठेवलेलं रेकॉर्ड हे इंडियन इव्हिडन्स ऍक्ट अठराशे बहात्तर नुसार ते लिगल आहे, कायदेशीर आहे. अगदी आत्ता आत्तापर्यंत एकोणीसशे त्र्याण्णवला पहिल्यांदा भारत सरकारनं पब्लिक रेकॉर्ड ऍक्ट केला, पण त्याच्या आधी लिगली हे सगळं रेकॉर्ड इम्पेरियल रेकॉर्ड कीपरनुसार ठेवलेलं होतं. आणि who is a custodian of government records? For the district, the district collector is a custodian of government records असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, नव्हे तीच वस्तुस्थिती आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि त्याची जी प्रोसेस झालेली आहे ते रेकॉर्ड देताना सुद्धा किती किती तारखेपर्यंत द्यायचं याच्या डेडलाईन ठरवून दिलेल्या होत्या. त्यानुसार महसूल आणि जमाबंदीचं रेकॉर्ड हे डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न पर्यंत द्यायचं होतं. ट्रेझरी लेजर्स जी आहेत आमची ती एकतीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न पर्यंत द्यायची होती. आणि हैदराबादच्या सेक्रेटरिएट मधल्या ज्या सचिव पातळीवरच्या म्हणजे सेक्रेटरिएट पातळीवरच्या ज्या फाईल्स होत्या ते जास्तीत जास्त फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावन्न पर्यंत द्यायच्या होत्या, त्यानुसार त्या दिलेल्या आहेत. त्यानंतर adaptation, Bombay Hyderabad area notification आणि अडॉप्टेशन या बाबतीमध्ये सुद्धा जे काही संबंधित नोटिफिकेशन आहेत ती त्यावेळच्या मुंबई प्रांतिक सरकारनं काढलेली आहेत. आणि असं असेल तर अलिबाबाची गुहा ही हैदराबादला आहे आणि आम्ही गरीब कुणब्यांसाठी किंवा नॉन कुणब्यांसाठी कोणासाठी ते घेऊन येतो आहोत, हे इसापाच्या किंवा अरेबियन नाईट्स मधल्या गोष्टीसारखी ही अतिशय गमतीदार गोष्ट आहे, जिला कायद्याचा आधार नाही, जी वस्तुस्थिती नाही. बरं, हे जमाबंदीचं रेकॉर्ड होतं तरी काय आणि कोण ठेवायचं? प्रत्येक गावामध्ये तलाठी किंवा पटवारी रेकॉर्ड ठेवतो. प्रत्येक गावचं रेकॉर्ड हे वेगळं असतं, हे आपल्याला माहिती आहे. मुंबई प्रेसिडेन्सी इलाख्यामध्ये म्हणजे जुनं मुंबई प्रांतिक राज्य, त्याच्यामध्ये अंडरस्टन्स अंडरसनचं मॅन्युअल होतं, त्यानुसार गावामध्ये रेकॉर्ड ठेवलं जायचं. पण त्याही पेक्षा उत्तम रेकॉर्ड हे निजाम काळामध्ये आणि निजाम प्रशासनामध्ये ठेवलं गेलेलं होतं. आता तुम्हाला मिळत नाहीत, काय मिळत नाहीत? त्यावेळचे सातबारे मिळत नाहीत, रेकॉर्ड मिळत नाहीत. हा दोष कोणाचा? हा शेतकऱ्यांचा आहे का? बरं ठीक आहे, एक वेळ तुम्हाला रेकॉर्ड मिळत नाही असं आम्ही धरून चालू, पण शासनामध्ये नेहमीच पॅरलल किंवा ट्राय लेवलचं, तिहेरी लेवलचं रेकॉर्ड ठेवलं जातं आणि त्याच्यामध्ये काही डिस्ट्रिक्ट नोंदणी पत्रक असतात, तहसील रजिस्टर पत्रक असतात आणि निजामाची सुद्धा तहसील रजिस्टर पत्रकं होती. त्यानुसार त्यांनी आपल्याला त्यावेळेला काय काय दिलेलं आहे हे आपल्या आपण लक्षात घेतलं पाहिजे. पहिलं म्हणजे खसारा पत्रक, त्याच्यामध्ये सर्वे नंबर आहे प्रत्येक गावचा, खातेदाराचं नाव आहे, पीक आहे, फसल आहे, किती जमीन आहे, हिचं वर्णन. दुसरं रजिस्टर होतं खतौनी. खतौनी म्हणजे खातेदार, जमीनदार, म्हणजे ऍक्च्युअली आजच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर सात बारा म्हणजे who is owner and who is cultivator याचं रजिस्टर सांगणारं रजिस्टर हे खतौनी रजिस्टर होतं. ते प्रत्येक गावचं रजिस्टर असायचं आणि त्याचं पॅरलल रजिस्टर हे तालुक्यामध्ये असायचं. तिसरं रजिस्टर म्हणजे जमाबंदी पत्रक, ज्याला निजामाच्या भाषेत सालाना पत्रक म्हणतात. त्याच्यामध्ये लगान, मागणी, लगान, प्रत्यक्ष वसूल, बकाया म्हणजे बाकी किती आहे याचा सगळा हिसाब किताब हा जमाबंदी पत्रकाला असायचा. चौथं रजिस्टर हे अत्यंत महत्वाचं रजिस्टर, ज्याला लाल किताब असं म्हटलं जायचं. आणि मोगल काळामध्ये सुद्धा मित्रांनो हे लाल किताब.